मी सुषमा राहुल धोंगडे, मी वर्धा आगारात वाहक या पदावर आहे. आज पंधरावा दिवस आहे संपाला, मी संपामध्ये आहे. मधात दो तीन दिवसानंतर खूप प्रेशराईज केल्यामुळे माझी त- प्रकृती बिघडली होती, त्यामुळे मी तीन दिवस ॲडमिट पण झाली होती. त्याच्यानंतर मी पुन्हा सहभागी संपामध्ये सहभागी झाली, पण यांनी आता मला समजून घेण्याच्या ऐवजी मला सस्पेन् सस्पेन्शन ऑर्डर दिला आहे. मी करत आहे ते स्वतःसाठी न करता सगळ्यांसाठीच करत आहे. इथे कोणी ना लीडर आहे ना कोणी पुढारी आहे, सगळे स्वतःचे स्वतःचे लीडर आहे, सगळे स्वतःचे पुढारी आहे. मग मलाच का बरं निलंबनाचा ऑर्डर दिला? सगळ्यांनाच द्यायला पाहिजे होता, सगळेच जण होते. जे कामावर गेले त्यांना का नाही दिला? त्यांना का पगाराची गरज नाही आहे का? ते पगार घेणार नाही आहे का? माझा वाढला, मला निलंबन केलं, मी घरी गेली तर मलाच पगार देणार आहे का? त्यांना गरज नाही आहे का? त्यांना पगार देणार नाही आहे का एस टी? किंवा त्यांना वाढत्या पगाराची गरज नाही आहे का? मी तर म्हणत आहे मला जे सस्पेन्शन केलं ठीक आहे, मान्य आहे मला, मी मान्य करायला तयार आहे. पण माझी एक विनंती आहे, जसं तुम्ही मला सस्पेन सस्पेंड ऑर्डर दिला आहे तसं जे ड्युटीवर आहे त्यांनासुद्धा सस्पेन्शन ऑर्डर द्यायला पाहिजे आणि जे अधिकारी सुद्धा आहे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे. अगोदर त्यांच्यावर कारवाई करावी, त्यानंतर माझ्यावर कारवाई करावी. बाकी.